जीभ जळली. हा म्हणे, बापले, चहा तर गरम आहे. ते पोरगी म्हणे, फुतू फुतू प्या म्हणे. मग आता नमस्कार, राम राम. मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Pravin Tikhe Vlog. तर मित्रांनो, आज चाललो आहे आपण यवतमाळला. यवतमाळला महिला बचत गटतर्फे आझाद मैदानावर एक कार्यक्रम आहे आणि तिथे त्यांनी मला आमंत्रित केलेलं आहे. आपल्या हास्याचे तिखे बोल हा कार्यक्रम तिथे साजरा होणार आहे. एवढंच नाही तर आज या कार्यक्रमाला आपल्या महाराष्ट्राचे हास्य सम्राट, माझे गुरु मिर्झा रफी अहमद बेग सुद्धा आहे. तेव्हा मित्रांनो, गुरु शिष्याची जोडी आज तुम्हाला एकत्र यवतमाळला एकाच स्टेजवर पाहायला मिळणार आहे. तेव्हा चला मग यवतमाळला जाऊ आणि माझी सर्वांना रिक्वेस्ट आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार.
Preview.
Mirza Rafi बेग आणि त्यांच्यासोबत येत आहेत आपले चला हवा येऊ द्या फेम, आपल्या यवतमाळची शान, आन बान शान, माननीय प्रवीण तिखे साहेब. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. सुरुवात करीत आहोत. उमेदच्या सर्व कर्मचाऱ्यांना सुद्धा एक आग्रहाची विनंती आहे की त्यांनी सुद्धा रंगमंचाच्या या पुढे येऊन स्थानापन्न व्हावं, जेणेकरून हा कार्यक्रम आपण पुढे घेऊन जाऊया. आपल्या महाराष्ट्राला, आपल्या यवतमाळकरांना सुपरिचित असलेले आपले हास्य सम्राट फेम मान्यवर डॉक्टर मिर्झा रफी बेग या स्थाना
Preview.
देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत झालं पाहिजे प्रवीण भाऊ तिखे सरांचं.
मला का रडवासाठी प्रयोग आहे का? तर जो पैदा झाला तो तर जाणारच आहे. आता आम्ही थोडेसे यायच्या आधी पैदा झालो, त्याच्यामुळे आमचा नंबर पहिले लागणार आहे. पण मला नवल हे वाटते की मी मागच्या वर्षी आलो होतो आणि मी सतत 4-5 वर्षापासून या कार्यक्रमाला येत आहो. काही काही लोक तर पहिल्या वर्षी आलो होतो त्याचे केस काळे होते, आता पांढरे झाले. काही काही लोकांच्या डोक्यावरचे केस उडून गेले. एवढं तुम्ही माझ्यावर प्रेम करता असं मला वाटून राहिलं. आणि मला हेच म्हणायचं होतं तुम्हाला का शेवटचं आपल्याला पाहून घ्या, आपली पुढच्या वर्षीपर्यंतची काहीही गॅरंटी नाही आहे. मी ज्या विचारधारेतून आलेला, 12 वाजता आंब्याच्या झाडाखाली आहे, तर जंगलातले सारे वाघ मंगळवारी दुपारी आंब्याच्या झाडाखाली जमा झाले. तिथं येऊन बसले. एक उंदीर येऊन बसला तिथं. एका तरुण वाघाले ते सहन नाही झालं, तो त्या उंदरापाशी गेला. का बे म्हणे उंदऱ्या, तू कायले आला? आम्ही सारे क्लास 1 ऑफिसर बोलावले, तू क्लास 4 कायले आला?
आम्ही सारे म्हणे पाटील बोलावले, तू कोतवाल कायले आला म्हणे. आम्ही सारे वाघ बोलावले, तू उंदीर कायले आला. तर उंदीर म्हणे, अबे वाघ आहे म्हणून अंगात नको आणू म्हणे, लग्न व्हायच्या आधी मी वाघच होतो म्हणे. म्हणजे स्त्री <clears throat> वाघाचा उंदीर करू शकते आणि उंदराचा वाघ करू शकते. ही शक्ती फक्त स्त्रीमध्ये आहे, तुम्हाला सांगतो. म्हणून स्त्री शक्तीले नमन करण्याचाही हा एक कार्यक्रम आहे. आजचा जो उमेद या संस्थेचा कार्यक्रम आहे तो.
महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आपल्या यवतमाळचं नाव उजागर केलं, यवतमाळला एक मोठं स्थान निर्माण करून दिलं, असे आमचे सन्माननीय प्रवीण तिखेंना मी या ठिकाणी आमंत्रित करतो. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करावं.
माझ्या समक्ष बसलेल्या सर्वांना नमस्कार करतो. महिला बचत गटातर्फे एवढं चांगलं आयोजन इथे करण्यात आलं, त्या आयोजकांना शुभेच्छा देतो आणि माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. डॉक्टर साबळे नागपूरच्या ऑडिशनले भेटले. डॉक्टर साबळे मले म्हणे, राजेवा तुम्ही बोलताच वेगळे. झी मराठीच्या माध्यमातून चान्स त्यानं दिला, झी मराठीच्या माध्यमातून चान्स त्यानं दिला, तेव्हा कुठं हा मास्तर तिथपर्यंत गेला. हास्याची ही बिमारी तुम्ही व्हायरल होऊ द्या. आला विदर्भाचा माणूस, चला हवा येऊ द्या. आला विदर्भाचा माणूस, चला हवा येऊ द्या. हा सारा ताल असते. आणि त्याच्याही पेक्षा भारी आयटम कोणता असते माहित आहे का? हे सगळं जेवण खावण झाल्यावर मग आपण खाली जातो हॉलमध्ये, जेवण वर असते आणि खाली गेल्यावर एखादा म्हणते श्रीखंड मस्त झालं होतं, यानं काही श्रीखंड घेतलं नाही राहत. हा म्हणते हिची बिन श्रीखंड कुठं होतं, माय बिन मला तर दिसलं नाही, याचा जीव मयमय करते. कारण म्या पहिलेच सांगितलं सगळंच खायचं असते आपल्याला, त्याला तर लग्न खराब झाल्यासारखं वाटते. हे सगळी परिस्थिती आपल्या हातानं बदलली आहे. घे शकून तू माणूस असून पैदल, मी कुत्रा असून तिथं असं वाटते च्या मायबीन कुत्रा झालो असतो तर पुरवठलं असतं. मी तो म्हणतो बाबा हे मागच्या जन्मातलं त्याचं पुण्य होय का ते कुत्रे झाले आणि आपलं पाप होय. आपण जीभ जाईली. हा म्हणे बापले चहा तर गयम आहे. ते पोरगी म्हणे फुतू फुतू प्या म्हणे. मग आता त्या प्लेटमध्ये ठेवला, यानं त्या पराठ्याचा एक घास खाल्ला. म्हणे आ काय पराठा झाला म्हणे, अरे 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 न विसरणारी चव म्हणे. गेल्या 4 वर्षापासून असा पराठा नाही खाल्ला म्हणे म्या म्हणे, काय चव झाली बाबा म्हणे, पोट भरल्यासारखं वाटू आलं म्हणे, तृप्त झालो म्हणे मी. त्याची बायको गेली अंधर, तिनं आणलं बेलनं.
हा म्हणे, आज तुम्हाला पोट भरल्यासारखं वाटलं. बिलकुल पोट भरल्यासारखं. आज तुम्ही तृप्त झाले? बिलकुल तृप्त झालो म्हणे. गेल्या 4 वर्षापासून मी तुम्हाला तुकडे करून खाऊ घालतो म्हणे, तेव्हा नाही वाटलं म्हणे तुम्हाला तसं. आज हा एक पराठा त्या शेजारच्या शालूबाईने आणून दिला, थोडं चांगला वाटला म्हणे तुम्हाला. सन्मान दिला, तुम्ही माझं म्हणणं ऐकून घेतलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. फोडिले भांडार धन्याचा हा माल, मी तो हमाल भारवाई, माझं पामराशी काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी, पायीची वाहन पायी बरी. धन्यवाद.